राज्यातील महायुतीच्या जागा वाटपाबाबत सर्वत्र रस्सीखेच सुरू असलेले असतानाच साताऱ्यातील जागेवर अखेर भाजपकडून खासदार उदयनराजे भोसले यांची उमेदवारी निश्चित झाली. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाकडून किंवा महाविकास आघाडीचा उमेदवार कोण असणार याकडे सर्वांचेच लक्ष लागले. त्याच पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीचे वरिष्ठ नेते शरद पवार यांनी आज सातारा दौरा केला. त्यावेळी उदयनराजेबद्दल विचारलेल्या प्रश्नांना त्यांनी उत्तर दिले. त्यानंतर पत्रकाराने कॉलर उडवण्यासंदर्भात विचारले असता स्वतः शरद पवारांनी कॉलर उडवून दाखवली. साताऱ्याचे उदयनराजे भोसले हे नेहमीच त्यांच्या स्टाईलमुळे चर्चेत असतात आणि राजकीय वर्तुळात त्यांच्या ह्या स्टाईलची नेहमी चर्चा होत असते. उदयनराजेंनी यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असतानाही अनेकदा कॉलर उडवून विरोधकांना इशारा दिला होता. विशेष म्हणजे एका कार्यक्रमात स्वतः शरद पवारांनी उदयनराजेंची कॉलर उडवली होती. त्यानंतर आता साताऱ्यात लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने शरद पवार यांचा दौरा होता. त्यावेळी त्यांनी स्वतःची कॉलर उडवून उदयनराजेंना अप्रत्यक्षपणे चॅलेंज दिलेली आहे. सध्या शरद पवारांचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होताना दिसत आहे.
सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये अजून उमेदवारी उदयनराजेंची सुद्धा जाहीर झालेली नाही. त्या अनुषंगाने उदयनराजेंनी तुमच्याशी संपर्क केल्याची काही चर्चा सुरू होत्या किंवा यानंतर जर केला तर तुम्ही
अजिबात नाही.
कॉलर वगैरे उडवायची इच्छा.